लातूर चालक Police Bharti दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. सोळाचा उणे तिसरा घात कंसात दिलेला आहे एक्स प्लस एक, छेदामध्ये दिलेला आहे घनमुळात आठ बरोबर एक छेद दोन, तर एक्स बरोबर किती असा प्रश्न आहे. बघा, अशा प्रकारचा प्रश्न आला तर तुम्ही डायरेक्ट ऑप्शनवरनं सुद्धा ट्राय करू शकता, पण ते थोडंसं लेंदी होईल. जर तुम्हाला घातांकाचे नियम माहिती असतील तर खूप लवकर सोडू शकतो, पण तुम्हाला सोडून सांगण्यासाठी मला खूप जास्त डिटेलमध्ये इथे एक एक गोष्टी घ्याव्या लागतील. तर बघा, घातांकाचे नियम, सोळाचा कितवा घात आहे बघा, सोळाचा वजा तीन एक्स प्लस वन हा घात दिलेला आहे आणि छेदामध्ये दिलेला आहे एक छेद आठचा तिसरा घात. आता सर्वप्रथम घातांकाचा नियम काय म्हणतो, एचा घातांक जर वजा एम असेल, एचा घातांक एचा जर घातांक असा दिलेला असेल बघा, एचा घातांक वजा एम दिलेला असेल तर ह्याला ह्याचा अर्थ काय होतो, एक छेद एम असा अर्थ होतो. मग ह्याचा अर्थ काय होईल, वरती बघा वजा तीन एक्स प्लस वन आहे, डायरेक्ट तुम्ही ह्याला छेदात घेऊन टाका. डायरेक्ट ह्याला छेदामध्ये घेतलं तर काय येणार आहे, एक छेद सोळा तीन एक्स प्लस वन गुणीला, आता हा जो होता घनमुळातला आठ, आता घनमुळातला आठ याचा अर्थ काय होतो की घनमुळ म्हणजेच काय, हा ही संख्या शोधायची की कोणत्या संख्येचा घन आहे, तर तुम्हाला कळेल की हा दोनचा घन आहे, ही संख्या दोनचा घन आहे. म्हणजे काय होईल की जर मी इथे दोनचा घन मुळात घनमूळ लिहिला तर ह्याचाच अर्थ काय होतो की हा घन घन कॅन्सल होतो, बाहेर फक्त दोन येतो. ठीक आहे, मग मी इथे मी डायरेक्ट बाहेर दोन लिहिला. ठीक आहे, ह्या ह्या संख्येला मी डायरेक्ट बाहेर दोन दाखवला. आता बरोबर काय आहे उत्तर, काय दिलेलं आहे, एकचा घातांक सोळा तीन एक्स प्लस वन गुणिला दोन बरोबर एक छेद दोन. ठीक आहे, तर हा एक छेद दोन एक छेद दोन कॅन्सल करूया. मग बरोबर काय येणार आहे, हा छेदात आहे तिकडे पाठवला, हा बेरजेत जाईल, म्हणजेच सॉरी छेदात आहे तिकडे गुणाकारात जाईल. सोळाचा तिसरा घात एक्स अधिक एक, हा गुणाकारात आहे बघा, डायरेक्ट डायरेक्ट गुणाकारात सॉरी भागाकारात आहे, आपण डायरेक्ट कट केला, हा तिकडे पाठवला, ह्या साईडला फक्त एक राहिला. आता ह्या इक्वेशनला सॉल्व्ह करून घेऊ. सोळाचा, आता ह्याचा अर्थ काय होतो बघा, सर्वप्रथम तीन एक्स प्लस वन, ह्याचा अर्थ काय होतो तीन एक्स प्लस तीन, ह्याचा अर्थ काय होतो तीन एक्स प्लस तीन. मग आता तीन एक्स प्लस तीन काय आलं पाहिजे, किंवा तुम्ही काय म्हणू शकता की कोणत्याही संख्येचा, ह्याला डायरेक्ट असा गुणाकार न करता असं समजा की कोणतीही संख्या आहे, कोणतीही संख्या आहे ज्याचा घातांक किती आला पाहिजे, शून्य आला, ज्याचा घातांक शून्य आला तर उत्तर काय येतं, एक येतं. म्हणजे संख्येचा संख्येचा कोणत्याही संख्येचा कोणत्याही कोणत्याही संख्येचा घातांक हा जर शून्य असेल तर उत्तर एक येतं. म्हणजे एचा घातांक शून्य जर घेतला तर उत्तर किती येईल? एक येईल. मग आता मला शून्याचा म्हणजे सोळाचा घातांक किती करायचा आहे? शून्य करायचा आहे. शून्य करायचा आहे म्हणजे काय, तर ह्या संख्येला मला शून्य करायचं आहे. म्हणजे तीन एक्स प्लस वन ही जर संख्या मला शून्य करायची असेल तर एक्सची किंमत कोणती ठेवणार मी? इथे ऑप्शनमध्ये जर बघितलं तर हा वजा एक ठेवला तर प्लस एक वजा एक काय होईल? शून्य होईल. शून्य होईल गुणीला हा तीन येईल. मग उत्तर काय येणार आहे? तीन गुणीला शून्य शून्य. म्हणजेच काय तुम्ही म्हणू शकता की सोळाचा शून्यवा घात हा एक असतो आणि हे दोन्ही इक्वेशन सॅटिस्फाय झालेले आहे. म्हणून ह्याचं उत्तर काय येणार आहे? एक्सचा एक्स बरोबर वजा एक. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज चालू केलेले आहेत. त्या मेंबरशिपवाल्या व्हिडिओमध्ये आपण फुल चॅप्टर वाईज एक से बढकर एक भन्नाट ट्रिक्स तिथे घेत असतो. तर ते व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.